उतरल्यानंतर एअरपोर्टपर्यंत जाण्यासाठी एक बस सर्व्हिस असावी, PMPLची असेल का मेट्रोची असेल, यावर युद्धपातळीवर काम सुरू आहे. मेट्रोला बाकीच्या मेट्रो स्टेशनसाठी सुद्धा ही सुविधा करावी लागेल की घर ते स्टेशन ही कमी तिकीट असणारी, कमी दर असणारी बस सर्व्हिस उपलब्ध करून देणं. त्यावर मेट्रो खूप काम करत आहे. त्याला मात्र संपूर्ण शहराच्या नेटवर्कला मेट्रोला 1000 बसेस हव्या आहेत आणि PMPLशी त्यांचं बोलणं सुरू आहे की नवीन येणाऱ्या बसेसमध्ये सुरुवातीला 300 आल्या, 50 आम्हाला दिल्या, असं करत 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 ही 1000ची रिक्वायरमेंट पूर्ण करता येईल का?
काल तुमच्यासह पुणे शहराच्या अनेक आमदारांनी दोन महापालिका या पुणे शहरासाठी असं काही एक प्रस्ताव ठेवला आहे, तर काय त्यामध्ये खरंच या वर्षात काही त्या दृष्टीने हालचाल
नाही, शेवटी ह्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी करतील. पण देवेंद्रजींच्या हे लक्षात आणि देवेंद्रजींना खरं म्हणजे पुण्याचं एकड एक प्रश्न माहिती आहे, त्यामुळे लक्षात आणून देण्याची आवश्यकता नाही. पण आम्ही बहुधा 15 जानेवारीच्या आसपास कलेक्टिव्हली पुण्यातल्या सगळ्या प्रश्नांसाठी देवेंद्रजींची, म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांची, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांची एकत्र बैठक मागतो आहोत, ज्यात आठवडाभर आधी म्हणजे 5-7 तारखेच्या आसपास आम्ही सर्व पुण्याचे मोठे प्रश्न त्यांना देणार. त्यांची ती ती ऑफिसेस त्यामुळे तयारी करतील आणि बैठक ही फ्रुटफुल होईल, ज्याच्यामध्ये हा विषय हा ऐरणीवर आहे किंवा वरवरची मलमपट्टी करून चालणार नाही, बेसिक प्रश्नाकडे जायला लागेल. बेसिक प्रश्न हा आहे की ही आता 34 गावं जोडल्यानंतर एशियातली सगळ्यात मोठं भौगोलिक क्षेत्र असणारी महानगरपालिका झाली. प्रशासन म्हणून हे चालवणं अवघड आहे. त्याच्या पुणे नावाचं जे अट्रॅक्शन आहे, पुणे नावाचं जे एक महत्त्व आहे, पुणे नावाचा एक गरिमा आहे, तो त्या नवीन महानगरपालिकेत ठेवावा. पुणे महानगरपालिका 1 म्हणा, पुणे महानगरपालिका 2 म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, पण दोन वेगळी ॲडमिनिस्ट्रेशन, नवीन ॲडमिनिस्ट्रेशन थोडं छोटं, पुढं ते बरोबर निम्मे निम्मे केले की नवीन महानगरपालिका.